नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना, चाललं होतं बरं का माझं कपडे शिवायचंच काम चाललंय. काय आताच मी एक ब्लाऊज शिवला ह्याचा, ती चोळीचा ब्लाऊज शिवलाय आता, म्हणजे अजून कापलेला आहे तर ही कापलेला आहे तर ही बी शिवायचे. तर काय चालूच आहे माझं काम बरं का मशीनवर. हे काय चला म्हणलं, व्हिडिओ तर काढलेलंच आहे तर मी, त्यात तर काय वाद नाही. आणि आज तुमची पूनमताई भरपूर अशी खुश आहे. का खुश आहे? तर आज तुमचं दाजी पहिल्यासारखं दिसलं मला आणि त्यांच्या जबाबदाऱ्याही त्यांनी सांभाळायला म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीनं चालू केल्या. त्याच्यामुळे एकदम भारी वाटलं बरं का. आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक बायकोची हीच अपेक्षा असते की आपला नवरा त्याच्या जी जबाबदाऱ्या आहेत नवऱ्याच्या, त्यांनी चांगल्या पद्धतीनं सांभाळल्या पाहिजेत. ही अशी प्रत्येक बायकोची अपेक्षा असती आणि ती तुमच्या पूनमताईची पण होती. आणि ती कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगती, नवरा बायकोत भांडण ही असतंच, त्यात काय वाद नाही. प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडण ही असतंच. आणि आज मी ही का म्हणून सांगती, तर तुम्हाला सांगती, तुमच्या दाजीचं आणि पूनमताईचं भांडण तुम्ही बघितलेलं आहे यूट्यूबवर, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगती की प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडण असतं. कोणतीच नवरा बायको अशी नाहीत की त्यांच्यामध्ये भांडणं नाहीत. भांडणाशिवाय प्रेम वाढत नाही नवरा बायकोतला. आणि अजून एक गोष्ट सांगती मी आता, तुम्हाला माहित आहे मी अशा गोष्टी मी यूट्यूबवर कधीच म्हणजे ज्यातून आपण लोकांना काय चांगलं सांगण्यासारखं कधीच प्रयत्न केला नाही. आणि मी म्हणजे आपलं घरगुती रेग्युलरच व्हिडिओ म्हणजे जी जीवनातलं रोजच्या पद्धतीनंच आपलं व्हिडिओ टाकत असती, म्हणजे असं कधी मी व्हिडिओ बनवत नाही कोणतं की लोकांना चांगलं सांगितलेलं कधी पटत नाही, त्याच्यामुळे मी असं व्हिडिओ बनवत नाही. पण आज माझ्या मनाला एवढी म्हणजे समाधान वाटलं, त्याच्यामुळं मला बनवावं वाटला की माझा म्हणजे आनंद माझ्या लाडक्या भाऊ बहिणींना शेअर करावा वाटला म्हणून मी सांगते. तर आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, नवरा बायकोतलं भांडण ही किती किती दिवसाचं असतं? थोड्या दिवसाचं असतं, आहे का नाही? तर आता कसं आहे की तुम्हाला मी अजून बी एक सांगते, तुमची पूनमताई थोडी रागीट दिसते तुम्हाला दाजींच्या <laughs> बाबतीत दिसते ना? हा, तर तुम्हाला माझं सांगायचं म्हणजे की आपण प्रेम दाखवण्याने प्रेम नवऱ्यावर असतं असं नसतं. जर प्रेम उतू जाईल इतकं असं दाखवलं ना आपण, तर ती प्रेम नसतं. नवऱ्यावर जी बायकोचं प्रेम असतं ही अंतकरणातच ठेवायचं असतं, नवऱ्याला दाखवायचं नाही की मी तुझ्यावर किती प्रेम करती बायकोने. आणि दाखवत नाहीतच बायका. काय बायका आहेत शहाणे आहेत, हुशार आहेत, त्या दाखवतात. आणि जी बायको दाखवते ना मी नवऱ्यावर किती प्रेम करते, तिचा वेगळाच हेतू असतो त्याच्या मागचा. तर मी तर तुमच्या दाजींना कधी दाखवत नाही बाबा की आपण नवऱ्यावर किती प्रेम करतो ते, आणि दाखवायचं पण नाही. तर माझ्या भांडण्याने तुमच्या दाजीची सुधारणा झाली, यातच मी भोलेनाथाची आभारी आहे. आणि कुठल्याच बायकोला वाटत नाही की आपला नवरा वाईट मार्गावर जावा, कुठल्याच बायकोला वाटत नाही. बायकांना कसं वाटत असतं की आपला संसार सुरळीत चालावा, ह्यासाठी दोन गोष्टी ती नवऱ्याला बोलत असती, भांडत असती, तर नवऱ्याने कधी राग मानून घ्यावा नाही असं मला वाटतं. आता तुम्हाला सांगती, माझ्या बाबतीत बी तीच झालेलं आहे. मी तुमच्या दाजींशी भांडायची, बऱ्याच लोकांच्या नजरेत मी खटकायची की नवऱ्याला बोलती, नवऱ्याला बोलती. पण नवऱ्याला बोलणं गरजेचं होतं, त्याच्यामुळं मी नवऱ्याला बोलायची. नवऱ्याला बोलणं गरजेचं होतं, त्याच्यामुळं मी नवऱ्याला बोलायची. आणि माझ्या बोलण्यातून माझ्या नवऱ्याचं भलं झालं, चांगलं झालं. ह्यात पण मी भोलेनाथाची आभारी मानते, कारण की शंभू महादेव हाय बघणार. शंभू महादेवाला माहिती आहे की जी मी बोलत होती नवऱ्याला, ही कशा पद्धत म्हणजे का म्हणून बोलत होती, तर नवऱ्याची सुधारणा व्हावी, म्हणजे तुमच्या दाजीची चांगली सुधारणा व्हावी, कामधंदा करावा, ह्या दृष्टिकोनातून मी बोलत होती आणि आपाप आपल्या जबाबदाऱ्या नीट सांभाळाव्या. तर बायको भांडली ह्याचा अर्थ असा नाही झाला की बायकोचं प्रेम कमी झालं आणि काय झालं. कारण की कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, अशा बायका भांडून नवऱ्याला समजून सांगणाऱ्या कमी असते त्या. काय बायका काय करतात माहिती आहे का, नवऱ्याचं जर असं वेगळं काय दिसलं, म्हणजे ही दिसलं ना, व्यवस्थित नवरा वागत नाही, नवऱ्याने त्याच्या जबाबदाऱ्या सांभाळत नाही, तर त्या वाईट मार्ग पत्करते त्या बायका. अशा कवचितच बायका येतं की आपल्या नवऱ्याने सुधरावा म्हणून त्याच्या मागं सारख्या खुटखुट खुटखुट करत असते त्या. त्याच्यामुळं आपला जर संसार वाचवायचा असेल, सुरळीत ठेवायचा असेल, तर मला वाटतंय की बायकोच्या म्हणजे जर बायको काय दोन शब्द सांगत असेल तर नवऱ्यांनी पण राग येऊ द्यावा नाही असं मला वाटतंय. आणि बायकोचं प्रेम कधी दिसत नाही. बायको ही नवऱ्यावर भरपूर प्रेम करत असती पण दिसत नाही. आणि प्रेम दाखवल्याने प्रेम हाय असं नसतं, प्रेम मनातून पण असतं. आणि बायकांना पण मला सांगायचंय की वाईट दिवस हे जास्त दिवस नसतात जीवनात, कारण की ठोक्याचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. जी बायको आपल्या नवऱ्याला त्याच्या सुखादुखात साथ देते ना, तीच तर खरी जीवनसाथी असते, तीच तर खरी जीवनसाथी असते नवऱ्याची. चांगल्या दिवसात तर काय कोणी बी साथ देत आहे, वाईट दिवसात कुणी नाही, कुणी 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 कोणाचं नसतं. पण आता तुम्हाला सांगायचं झालं तर भाऊ बहिणींनो, तुमच्या दाजींची साथ मी सोडलेली नाही कधी. वाईट वेळेत म्हणजे पहिल्यापासून दिलेली आहे साथ. आणि आता मध्ये मध्ये तुमचं दाजी जरा येड्यावानी करत होतं. आता तुमच्या पूनमताईचा डोयला काय बरं का येड्यावानी करायचा, पण आता दाजींनीच ते फिक्स डोक्यात डोयला घेतला होता येड्यावानी करायचा. त्याच्यामुळं जरा भरपूर असा त्रास झाला बरं का मला. ह्या सगळ्या गोष्टी जागेवर आणण्यासाठी भरपूर त्रास घेतला मी, भरपूर जीवाला त्रास करून घेतला, भरपूर मला त्रास झाला. पण शेवटी कसं असतं, चांगल्या माणसाचं कधी वाईट होत नाही. जो माणूस नियतीने चांगला आहे ना त्याचं कधीही वाईट होत नाही. परमेश्वराची साथ असते त्याला, ती तुमच्या पूनमताईला हाय भोलेनाथाची साथ. कारण की मी अजूनपर्यंत माझ्या देवाला माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, मी किती पण लोकांना जीव तोडून सांगितले आणि खरं वाटेल असं नाही की अजूनपर्यंत कुणाचा संसार मोडावा असं मी वागलेले नाही, काही केलेलं नाही. त्याच्यामुळं माझ्या संसारात सतत दुःख राहील असं तर होणारच नव्हतं. ती कसं वाईट दिवस जाते तर निघून माणसाचं, वाईट दिवस काय राहायला येत नाही. जीवनात सुख दुःख ह्या दोन्ही गोष्टी येत्यात जात्यात, भोगायच्याच असत्यात. आणि जिंदगी का नाम तर जीवनाचं नावच संघर्ष आहे. संघर्ष केल्याशिवाय जीवनाची असली मजा तर नाही, बरोबर का नाही? त्याच्यामुळं ह्या गोष्टीचं एवढं विशेष वाटत नाही. पण मी तुम्हाला सांगते की मी स्वतःचा मला अभिमान वाटतो कुठल्या गोष्टीचा, की आपण नवरा वाईट मार्गावर जाईल असं काही केलेलं नाही आजपर्यंत. नवरा कामाला जाण्यासाठी मी भरपूर प्रयत्न केलं, पण नवरा वाईट मार्गावर जावा असं काही केलेलं नाही. नवऱ्यानं पण विचार केला पाहिजे, जी बाई आज आपल्या संसारासाठी तिच्या जीवाचा विचार न करता करती, तिला आपण सारखं दुःख देणं ही योग्य आहे का? म्हणजे त्या पुढच्या माणसाने पण विचार केला पाहिजे.
संसार ही दोघा नवरा बायकोचा आहे. दोघा नवरा बायकोनी एकीनं केला पाहिजे असं मला वाटतं. आणि जी जबाबदारी आहेत लेकरा बाळांच्या, ह्या सुद्धा दोघा नवरा बायकोनी घेतल्या पाहिजेत. संसारासाठी प्रत्येक स्त्री पुरुष असा झटतच असतो, कारण की संसार कधी एका दिवसात होत नाही. अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे संसार कधी एका दिवसात होत नाही. संसारासाठी शेवटपर्यंत अंतयात्रा आपली येत नाही ना तोपर्यंत संसारासाठी झटावं लढावं लागतं. त्याच्यामुळं कसं असतं माहितीये का, आता मला म्हणतात नवऱ्याचे, म्हणजे मला काय लोक म्हणायची की नवऱ्याला जीव लावत नाही, नवऱ्याचा असं करती, नवऱ्याचं तसं करती. त्या गोष्टीवर मी कधी पण लक्ष दिलं नाही आणि स्वतःवर फोकस देऊन नवऱ्याला म्हणजे तुमच्या दाजीला कोणत्या पद्धतीनं की मी ही समजावू शकत होती की संसार ह्यो एका दिवसात होणारा नाही आणि संसार ही एका माणसाने वडायची गोष्ट नाही. एक माणूस संसार वडू शकत नाही. त्याच्यामुळं आहे ना संसारासाठी दोन्ही चाकाची गरज असते आणि ती दोन्ही चाकं पण व्यवस्थित एकामेकाला साथ देऊन चालली पाहिजे. आणि राहिली गोष्ट तर भांडणाची, तर भांडण कसं आहे माहितीये का, संसारात भांडण हे होतच असतंय. त्याच्यामुळं एवढं मनाव नाही घ्यायचं. भांडणात तांडणाचं चालूच असतंय. त्याच्यामुळं तुमची पूनमताई पण एवढी मनाव नाही घेत. भांडती तणती रडती, पण नवरा कसा सुधरल ही बघती. नवऱ्याची साथ सोडत नाही आम्ही. हा, किती बी काय होऊ द्या, किती बी काय होऊ द्या, नवऱ्याला सोडत नाही. हा, कारण की आपल्याला पायापुरता विचार नाही करायचा, पुढचा विचार करून आपण जीवन जगतोय. त्याच्यामुळं पायापुरता विचार केला ना, पायापुरता विचार केला तर फक्त जमीनच दिसती आणि पुढं बघून जर विचार केला ना तर पुढं अख्खं जग दिसतंय. आणि मागं बघितलं तर गेलेले दिवस दिसतात, जे आपल्या जीवनात येऊन गेलेलं असतात ना ती. आणि पुढं बघितलं तर येणारा दिवस दिसतात. तर त्याच्यावर आपण ठरवायचं की आपल्याला कुठं बघायचंय, पुढं बघायचं का पायापाशी बघायचं का पाठीमागं बघायचं. तर आता हो का, जी एका बायकोचं कर्तव्य असतं ना की आपल्या नवऱ्याला पूर्णपणे साथ देण्याचं, तेवढं तर मी माझ्याच्यानं होता होईल एवढं तर करते भाऊ बहिणींनो.
आता काय भावा बहिणींना मी चुकीची वाटत होती ज्यावेळेस तुमच्या दाजींना काय चार दोन गोष्टी जर मी सांगायला गेली आणि ती ऐकत बी नस, ती ऐकत बी नस. काय काय मला म्हणायची, नको नांदू, असं करू. पण कसं आहे, न नांदण्याने माझा संसार ही झाला असता, लेकरं बाळ माझी उणी झाली असती. कुठं का व्हायना दोघा नवरा बायकोचं काम असतं. नवरा तर नव्हता समजून घेत, पण आता बायकोला माझं ऐकून घ्यायचं बडबड बडबड तेवढ्या पुरतं की जी आहे तीच चालू. आणि कसं असतं, कुणाचं चांगलं पण कुणाला बघू वाटत नाही भाऊ बहिणींनो. जीवनात आपल्या जर काय चांगलं जर घडत असलं तर लोकांच्या नजरा पण वाईट असतात, लागते त्या नजरा. नजरा पण लोकांच्या चांगल्या नाहीत हो. जी साप मनाची लोक आहेत त्यांचं ती कधी पण आशीर्वादच देतात पुढच्याला, पण ज्याचं मन साफ नाही ना, ज्याच्या मनात सारखी गंदगी आणि घाण भरलेली आहे ना, ती पुढच्याचं चांगलं कधीच बघू शकत नाही, कधीच. त्याच्या जीवनात जर एखादा चांगला दिवस जरी आला ना तरी तो त्याच्या नजरेत खटाकतो, जो माणूस पुढच्या विषयी वाईट विचार करत असतो सतत तो. तर जीवनात चांगलं दिवस येण्यासाठी मेहनत ही सगळ्यांनाच घ्यावी लागती. आणि आपल्या जीवनात जर आपल्याला चांगलं दिवस मिळवायचं असेल तर आपलं मन आपल्याला मात्र स्वच्छ ठेवावं लागतं, कारण की मनात घाण असलेल्या माणसाचा जीवनात चांगला दिवस येत नाही. बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? तर चला, कपडे शिवायच्यात मला. परत म्हणचाल पूनम ताई संध्याकाळी तर भेटणारच व्हिडिओ मध्ये. काय चाललंय आता, कपडे शिवायची काय मिशन चालू करते आता. हा मिशन एकदा चालू झाली म्हणजे बंद नाही होत माझी लवकर, कवर बी चालू राहते. आता जम्पर शिवणार. जेवण ही केलं मस्त पैकी मी. डोकसं नाही विचारलं अजून, डोकं काय मी बघत नाही इचरायचं, त्याच्यावर नसतं लक्ष माझं जास्त डोक्यावर. जम्पर शिवायचं आणि काय आपलं काम रोजचं आहे तीच. तर चला भावा बहिणीनो, आता चहाचा टाइम झालाय. झाला का सगळ्यांचा चहा पाणी? तुमच्या पूनम ताईचा तर नाही झाला. पण कधी कधी मला वाटतं बरं का, काय गोष्टी जी संसार संसार ही काय असतो ह्या गोष्टी वाटते त्या सांगाव्या, पण तुम्हाला सांगते मी सांगत नाही, कारण की लोक येड्यात जमा करतात म्हणून मी कधी सांगत नाही. पण अनुभव लई आहे बरं का आपल्याला, जबरदस्त अनुभव घेतलेला आहे प्रत्येक. मी तर म्हणती की भावा बहिणीनो, कमी वेळात जो अनुभव घेतलेला आहे ना, आणि शिवाय साथ नाही भेटली ना कोणाची, देवा भोलेनाथाशिवाय साथ नाही आपल्याला कोणाची भेटली. भोलेनाथाची साथ भेटली पण एकदम खंबीरपणे भेटली. ही मात्र देवाचं खरंच आभारी आहे, कारण की देवाने साथ आपली किती बी वाईट संकटाचा दिवस येऊ द्या, वाईट दिवस येऊ द्या, पण भोलेनाथाने तुमच्या पूनमताईची साथ मात्र कधी सोडलेली नाही. तर माणसाने साथ सोडली तरी चालेल, पण देवाने साथ सोडली नाही पाहिजे. कारण की संकटातून तारणारा वारणारा ह्यो देव असतो. माणूस काय आहे, गरजेपुरता असतो. गरज संप काय, गरज सरो आणि वैद्य मरो, अशी माणसाची गंमत असते. चला भाऊ बहिणीनो, शेवटी जंपर आता परत माणसाल चहा बी प्यायचा होता, पण आता पुरी झोपले ते, आराम आराम चाललाय लेकीचा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.